हाय सर्वांना, कसे आहात? मस्त मज्जेत ना? आणि मी पण मस्त मज्जेत आहे. आणि रानातलं कामच चाललंय दोन तीन दिवस, त्याच्यामुळं मला व्हिडिओ टाकणं झालं नाही. आणि हो का इथं तुरीत आता सध्यासुद्धा हो का शेंड कुडतोय तुरीचं. हो का हे शेंड कुडायचं काम चालू आहे तुरीचं. शेंड कुडलं ना का म्हणतात हे सरळ वर जात नाही, त्याला फांद्या फुटतात, अशा रुंदावतात तुरी, म्हणजे रुंद रुंद होत्यात, मोठ्या मोठ्या होत्यात. नाही तर हे शेंड नाहीत खुडलं का मग ते असं सरळच वर जातात म्हणतात. तर थंबनेलवरून तुम्हाला तर समजलंच असेल व्हिडिओ काय आहे कसं आहे. तर कारखान्यावर कामाला होतो, बार झाला मला आवाज आला मोठा. कारखान्यावर कामाला होतो, तिथं एका नवरा बायको आलेले होते. त्यांना दोन मुली आणि एक मुलगा होता. मुलगी चांगली दोन चार वर्षाची होती मोठी, आणि पोरगं तरी पोरगं तरी असं जवळजवळ दोन अडीच वर्षाचा असन. आणि एक छोटी मुलगी होती, ती नऊच महिन्याची होती, तिला चालायला पण येत नव्हतं. आणि ती ऊसतोडीला कामाला होती कामाला होती आणि आली तर आली आणि कामाला होती. आणि तिथंच ती एक बाई होती, त्याची बायको, जिला दोन मुलींनी एक मुलगा होता. ती अशीच तिथं बरीचशी बिराडं असतात. ऊस तोडायला आली म्हणजे चांगली पाच सहा बिराडं असतात, पाच सहा गडीन पाच सहा बाया अशी. तर तिच्या जात्याचा मुलगा होता त्या बायाच्याच. तर त्यांची अशी ओळख पडता पडता पडली, काम ओळख अगोदरचीच होती, पण असं बोलणं चालणं चालूच झालं. आणि तिने काय केलं, ऊसतोडीला जवळजवळ गेलं आणि सहा तीन महिने चार महिने कधी कधी पाच महिने पण चालतं, कधी सहा महिने पण चालतं. तर दोन महिने झालं काम करता करता. आणि तिने काय केलं, ती नऊ महिन्याची पोरगी का ती घेऊन आणि त्या आत्याच्या पोराबरोबरच गेली पळून. आणि आत्याच्या पोराबरोबर पळून लय लांब गेली, ती लांब गेली. मग ही इथनं काय केलं, त्या मालकाचीच एक ज गाडी होती चार चाकी. आणि मग ती एक पोरगं आणि एक पोरगी राहिली का तिथं, त्यांचं किती पण हाल वनवास, त्यांचं वडील त्यांना जेवायला घालायला कोण नव्हतं, काय नव्हतं. मग माल एक मालकाचीच गाडी होती, त्या मालकाचीच गाडी घेतली आणि मालक थेट त्या बाबाच्या गावाला घेऊन गेली तिला बघायला. तर ती तिथं होती, तिथं होती, तिथनं आणली तिला, दोन दिवसातच आणली. ती पोरगी नऊ महिन्याची नेलेली होती ब सोबत, ती पोरगी पण आणली. पोरगी आणली आणि पुन्हा पुन्हा राहिली ती बरेच दिवस चांगली राहायची. दोन दिवस अशी कोपीत शिरली ना का परत बाहेरच येत नव्हती. पण पुन्हा पुन्हा मग चांगली बोलायला लागली, काम करायला लागली, खायला प्यायला स्वयंपाक ही बनवायला लागली चांगली. ज जवळजवळ पुन्हा एक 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 महिना राहिली असं, एक दीड महिना राहिली, चांगली काम केली. आणि पुन्हा तिने काय केलं, ती जी नऊ महिन्याची पोरगी सोबत नेली होती ना पहिल्यांदा, तीसुद्धा टाकून गेली. तीसुद्धा बापाजवळ ठेवली ती मोठी पोरगी आणि ती मुलगा आणि ती बारकी एक. ती अशी बारकी पण पुन्हा नेली नाही तिने, बारकी पण इथंच ठेवून गेली निघून त्या बाबाबरोबर. आणि पुन्हा काय किती पण सापडवलं पण सापडली नाही. आणि ती नऊ महिन्याची जी पोरगी होती ती बारीकच होती, म्हणजे समजा तहाने म्हणलं तरी जमन. तर ती पोरगी मग ती मोठी पोरगी तिला लय र लय रडायची ती बारकी पोरगी, म्हणून तिला मोठी पोरगी भात कर, कुठं काय कर, कशाचा काला कर, ही कर ती कर, चार, अशीच करायची तिला. आणि बळत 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 समजायची. आणि काय नाही. आणि त्या ती बारकीच पोरगी, मग ती बारकी पोरगी रडत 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 ती मोठी पोरगी तिला सांभाळत सांभाळत कशी तरी अशी हे करून भात कर काय चार, तिच्या वडिलांना पण भात हे करून खायची अशी द्यायचीच की, शेजारी पाजारी अशी द्यायचीच की. पण ते कसं काम असतं, लय काम असतं, ज्याचे त्याचे ज्याचे त्याला पडलेलं असतं. सकाळी आठ वाजता गेलं तर संध्याकाळी पार सात आठ वाजता, कधी नऊ बी वाजता, कधी दहा बी वाजता, असं करीत करीत पट्टा पडला त्यांना, लय पण ही केलं नाही. आणि ती गेली घरी आणि पुन्हा पट्टा पडला, सहा महिने झालं पट्टा पडून. मग ज्या बाबाबरोबर ती गेली होती का त्या बाबाचं पैसे, त्या बाबाकडं मालकाचं ह्या दोन लाख रुपये होतं. आणि मग ती इथनं निघून गेली, ती ती कुठंतरी तिकडं जाऊन कामाला राहिली. तिने काय एकदा पोरगी नेली होती, पुन्हा पोरगी नेली नाही. ती कामाला राहिली, ती दो पळून गेलेली बाई आणि ती बाबा कामाला राहिली. त्या बाबाने तिथं मोठा मालक होता तिथं, ते त्याच्याकडून दोन लाख रुपये घेतलं, दोन एक महिने काम पण केलं, दोन लाख रुपये उचलून घेतलं. आणि तिला म्हणला, गुरं बिरं लय होती तिथं, आणि त्या गुरांचं शेण काढायचं, धारा काढायच्या, हेच काम होते. दोन लाख रुपये उचलून घेतलं आणि म्हणला मी त्या मालकाचं देऊन येतो म्हणला, तोपर्यंत तू इथं थांब म्हणला, तू नको येऊ म्हणला, मी गपचिपच जाऊन म्हणला त्या मालकाचं दोन लाख रुपये देतो आणि म्हणला माघारी येतो म्हणला. आणि मग तो त्याने काय केलं, मालकाकडून दोन लाख रुपये घेतला आणि निघाला. ती तिथंच राहिली ती बाई. आणि त्यांनी दोन लाख रुपये घेऊन ह्या पण मालकाला दिलं नाही आणि तिथं पण पुन्हा माघारी गेला नाही. ही चार दिवस वाट बघती, आठ दिवस वाट बघती, काही नाही. पुन्हा ते बाबा माघारी चालला नाही. ती दोन लाख रुपये घेतलं आणि बिनधास्त कुठं काय निघून गेला. ह्या पण मालकाचं दिलं नाही, ती पण तिथं राहिली. मग तो बा माणूस माघारी नाही आला, यायला लागल्यावर त्या मालकाने काय केलं, तिला तिला तीस जरशा गाया होत्या, त्या गायांचं शेण काढायला लावायचा, धारा काढायला लावायच्या, सगळं काम ह्या बायाला करायला लावायच्या, जी ती पळून गेली होती लेकरं बाळं सोडून तिला तिच्यावर. असं दोन महिने झालं, तीन महिने झाले, ती कामच करत राहायची का. मग तिने काय केलं, आता आता पळून येईन तर ती काय करायचं, असा चौकून असं तारा होत्या बंगल्याला, अशा चौकून तारा होत्या, त्या ताराला जणू ती मालक करंट लावून ठेवायचा, अशी ती स्वतःच म्हणालेली बरं का. पुन्हा म्हणली, आणि कुत्रं पण होती म्हणली, एक गेट होतं म्हणली, त्या गेटहून म्हणली कुत्रं बांधल्याला म्हणली, लय कुत्रं बेकार म्हणली, कोणाला आत येऊन देत नव्हतं ते कुत्रं म्हणली, दा तिथं गेटलाच म्हणली बांधून ठेवायचे म्हणली, तिथं लांब असं साखळी करून म्हणली, आणि चौकून ताराला मालक म्हणली करंट लावून ठेवायचा, ते मला येता येणार म्हणली. आणि मग तिथं तिने काय केलं, गपचिपच त्या बाबाला फोन केला, जी ती दोन लाख रुपये घेऊन ह्या मालकाकडून ह्या मालकाला द्यायला यायचा होता, आणि त्या मालकाकडून घेऊन त्या मालकानं फोन केला, तिथे स्विच ऑफ फोन लागला. त्या बाबाचा फोन पण त्याने बंद करून टाकला होता. मग हिला काय करावं ते कळाना. मग हिने काय केलं, त्या बाबाला दोन तीन वेळा फोन लावून बघितलं, ती फोनच बंद लागायला लागला. मग तिने काय केलं, ज्या नवऱ्याकडून ती पळून गेली होती ना, त्याच्या नवऱ्याला फोन लावला तिने. त्या नवऱ्याला फोन लावून म्हणली, माझी चुकी झाली म्हणली, मी अशा अशा ठिकाणी म्हणली, तेव्हा बाबा म्हणली टाकून गेला म्हणली, मला ही लोकं शेण काढायला लावतात म्हणली, दूध काढायला लावतात, पाठच उठावं लागतं म्हणली, माझं लय हाल आहेत म्हणली, मला इथनं घेऊन जा म्हणली. त्या नवऱ्याला, ज्या नवऱ्यापासून लेकरं बाळ टाकून ती पळून गेली होती त्या नवऱ्याला, त्या नवऱ्याला स्वतः फोन करून परत म्हणायची, मला काय बी करून म्हणली इथनं घेऊन जा.
घेऊन जा म्हणली काय बी करून इथनं म्हणली मला म्हणली माझं लय हाल चालू आहेत म्हणली. तर आता जिथनं लेकरं बाळं टाकून गेली होती तिथंच पुन्हा म्हणली फोन करून मला घेऊन जा. मग आता बळ तरी ती जवळजवळ दोन चार महिने झालं होतं तिथनं निघून गेली. आता बळ तरी ती तिला नेत्यान का माघारी पुन्हा. मग अशा ब- बाया करतात बघा, विचार पण करीत नाहीत, लेकरं बाळं टाकून जाते ती आणि थोडा पण विचार करीत नाहीत पुन्हा काय होईन काय नाही. त्यांच्या त्यांच्या धुंदीतच गेली निघून. आणि मग ती आता तिला कोणी आणलं नाही पुन्हा.